अंबाजोगाई तालुक्यातील भावठाणा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कार्यरत असणाऱ्या एका कर्मचाऱ्याचा पगार व GPFची रक्कम रखडली होती. ती रक्कम काढून देण्यासाठी वैद्यकीय अधिकारी व औषध निर्माण अधिकाऱ्यांना संबंधिताकडे लाचेची मागणी केली. तडजोडी अंती 25,000 रुपये देण्याचं ठरलं. याबाबत कर्मचाऱ्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. त्यानुसार 25,000 रुपये घेताना डॉक्टरासह औषध निर्माण अधिकाऱ्यास रंगेहात पकडण्यात आलं. या कारवाईनं आरोग्य क्षेत्रात एकच खळबळ उडाली. अंबाजोगाई तालुक्यात असलेल्या भावठाणा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील एका कर्मचाऱ्याचा माहे ऑक्टोबर नोव्हेंबरचा पगार रखडला होता. तसंच GPFची रक्कम प्रलंबित होती. या रकमेसाठी संबंधित कर्मचाऱ्यांना अनेक वेळा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महादेव पांडुरंग केंद्रे यांच्याकडे विनंती केली, मात्र कर्मचाऱ्यास त्याची रक्कम मिळत नव्हती. सदरील रकमेचा चेक काढण्यासाठी कर्मचाऱ्याकडे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महादेव पांडुरंग केंद्रे यांनी लाचेची मागणी केली. तडजोडी अंती 25,000 रुपये देण्याचं ठरलं. मात्र लाच देण्याची इच्छा नसल्यानं सदरील कर्मचाऱ्यांना याबाबत बीड येथील लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली. त्यानंतर सापळा रचण्यात आला. आज शनिवारी हे पैसे देण्याचे ठरले. दुपारी भावठाणा प्राथमिक आरोग्य केंद्रात औषध निर्माण अधिकारी प्रशांत बाबूराव चोटपगार यास 25,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलं. केंद्रे यांच्या सांगण्यावरून चोटपगार यांनी रक्कम घेतल्याचं सांगण्यात आलं. या कारवाईनं आरोग्य विभागात एकच खळबळ उडाली आहे. ही कारवाई लाचलुचपत विभागाचे DYSP Hankode Patil, police Naik Dadasaheb Kedar, Vikas Munde, Amol Baglane, Manoj Bedre, चालक सय्यद हनगदीम यांनी पार पाडली. वडवणी नगरपंचायतच्या वतीनं शहरात स्वच्छता अभियानाचा शुभारंभ भाजपचे युवा नेते बाबरी मुंडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शहरातून स्वच्छता अभियानाचा सामाजिक संदेश देण्यात आला. यावेळी वडवणी शहरातील प्रमुख भागात ही मोहीम राबवण्यात आली. स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत ही मोहीम घेण्यात आली. यावेळी युवा नेते बाबरी मुंडे म्हणाले की नागरी स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून आपलं गाव, आपलं शहर स्वच्छ राहिलं पाहिजे यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज आहे. वडवणी शहरानं सदैव स्वच्छता अभियानात सहभाग नोंदवलेला आहे. या अभियानाला देखील वडवणी शहरातील नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन बाबरी मुंडे यांनी केलं. या मोहिमेत पठाण, रांजवण, उजगरे, चव्हाण, प्रभारी मुख्याधिकारी सांगळे यांच्यासह वडवणी नगरपंचायतमधील स्वच्छता कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रत्येक पॅथॉलॉजी लॅबमध्ये मान्यताप्राप्त पॅथॉलॉजिस्ट असणं बंधनकारक आहे. पण तरीही मुंबईसह काही ठिकाणी केवळ तंत्रज्ञानाच्या मदतीनं पॅथॉलॉजी लॅबच्या चालवल्या जात असल्यामुळं असंख्य रुग्णांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. त्यामुळे अशा बोगस पॅथॉलॉजी लॅबना चाप लावण्यासाठी त्वरित अध्यादेश काढण्याची मागणी Maharashtra association of practising pathologist and microbiologist संघटनेनं राज्य सरकारकडे केली आहे. प्रत्येक पॅथॉलॉजी लॅबमध्ये मान्यताप्राप्त पॅथॉलॉजिस्ट असणं बंधनकारक आहे असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. पण अनेक लॅबमध्ये पॅथॉलॉजिस्टऐवजी तंत्रज्ञ सहाय्य करतात. अशा प्रकारे मुंबईसह राज्यात 10,000पेक्षा अधिक बोगस पॅथ लॅब चालवल्या जातात. पॅथॉलॉजिस्ट नसल्यानं अनेकदा रुग्णांना वैद्यकीय चाचण्यांचे चुकीचे अहवाल सादर होतात.
चुकीच्या वैद्यकीय अहवालामुळं पुढे चुकीचे वैद्यकीय उपचार होतात, त्यामुळे रुग्णांच्या जीवाशी खेळ होतो. राज्याच्या ग्रामीण भागात तर तंत्रज्ञानाच्या मदतीने वैद्यकीय चाचण्यांचे अहवाल दिले जातात. अनेकदा एकच डॉक्टर 4-5 लॅबमध्ये न जाता केवळ अहवालावर सह्या करतो, असा आरोप संघटनेनं केला आहे. राज्यात सुमारे 10,000 DMLT पदवीधारक किंवा अन्य लॅब तंत्रज्ञ स्वतंत्रपणे पॅथॉलॉजी लॅब चालवतात. प्रत्येक पॅथ लॅबमध्ये स्वतंत्र पॅथॉलॉजिस्ट असणं कायद्यानं बंधनकारक आहे, पण तंत्रज्ञाच्या जोरावर अशा प्रकारे पॅथ लॅब चालवल्या जात आहेत. सुमारे 4000 पॅथ लॅब आहेत, त्यापैकी 70% पॅथ लॅब अवैधरित्या चालवले जातात, असा आरोप Maharashtra association of practising pathologist and microbiologist संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर संदीप यादव यांनी केला आहे. बोगस पॅथ लॅबला आळा घालण्यासाठी राज्य सरकारनं 24 मे 2016 रोजी अध्यादेश काढला होता, पण 2च दिवसात अध्यादेश रद्द केला. पण येत्या 15 दिवसात पुन्हा अध्यादेश काढून बोगस पॅथ लॅबला आळा घाला, अशी मागणी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. अन्यथा जानेवारी महिन्यापासून बेमुदत उपोषण करण्यात येईल, असा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे. बीड जिल्ह्यातील माजलगाव येथे भरधाव कार रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर आदळून गाडीतील 3 जणांचा जागीच मृत्यू झाला. शुक्रवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास राष्ट्रीय महामार्ग 222 वरील टाकरवन फाट्याजवळ हा अपघात झाला. या अपघातात सुरेश हरियाणी, हेमंत राजपूत, रोहित सर्व राहणार मध्य प्रदेश या तिघांचा मृत्यू झाला असून तिघही कपड्याचे व्यापारी आहेत. इंदोर येथे राहणारे सुरेश हरियाणी, हेमंत राजपूत, रोहित हे तिन्ही व्यापारी हे बीड येथील व्यापाऱ्याकडे आले होते. दिवसभर त्यांची भेट घेऊन रात्री मुक्कामासाठी लातूर येथे जात होते. गढी माजलगाव मार्गे राष्ट्रीय महामार्ग 222 वरून जात असताना टाकरवन फाट्याजवळ चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि भरधाव वेगात असलेली कार रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर जाऊन आदळली. या भीषण अपघातात कारमधील तिन्ही व्यापारी जागीच ठार झाले. अपघात होताच परिसरातील नागरिकांनी पोलिसांना घटनेची माहिती दिली. रात्री उशिरा तिन्ही मृतदेह ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. अपघाताची माहिती मयत व्यापाऱ्यांच्या नातेवाईकांना देण्यात आली असून ते माजलगावकडे रवाना झाले. माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे युवा नेते रोहित भैया देशमुख यांनी 2 दिवस माजलगाव मतदारसंघाच्या दौऱ्यावर विविध कार्यक्रमांना हजेरी लावली. या कार्यक्रमामध्ये सार्वजनिक, सामाजिक व इतर कार्यक्रमांना त्यांची उपस्थिती राहिली. युवा नेते रोहित देशमुख यांनी केलेल्या कामाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. 2 दिवस असलेल्या दौऱ्यावर रोहित देशमुख यांनी तालुक्यातील विविध गावांना भेटी देऊन त्या ठिकाणी जनतेच्या समस्या व अडचणी जाणून घेतल्या. या दौऱ्यामध्ये विशेष म्हणजे त्यांनी देवदहिफळची खंडोबाची यात्रा असेल किंवा इतर ठिकाणचे जे सार्वजनिक कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमांना हजेरी लावून त्या भागातील नागरिकांचा उत्साह व आत्मविश्वास दुणावला आहे. युवा नेते रोहित भैया देशमुख यांनी त्या ठिकाणी जाऊन खंडोबा रायाचे दर्शन घेऊन या भागातील ग्रामीण माणसाला सुखी व समृद्ध कर अशी याचना व विनंती केली.